आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संबंधाने सर्वच राजकीय पक्ष महाराष्ट्रातील आपली ताकद आजमावणार आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि ज्याची दखल घेतल्या जाईल तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. प्रश्न असा आहे की अकोला पॅटर्न हा जो महाराष्ट्रातला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची प्रचिती येईल का, हा जरी प्रश्न अनुत्तरित असला तरी ते दखलपात्र आहेत एवढं निश्चित. ठिकठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये काँग्रेसने ते वंचित बहुजन आघाडीची दखल घेत त्यांच्यासोबत युती केलेली आहे आणि ही युती काही प्रमाणात यशस्वी होईल असे या निमित्तानं आपल्याला सांगावं. परंतु महत्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. केंद्रात, राज्यात अनेक ठिकाणी या पक्षाने सर्वच राजकीय पक्षांवर एक हादरा सोडून म्हणजे निर्माण केलेला आहे. भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बाजी मारेल का हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. आजपर्यंत असं झाले आहे की पाटलाचा वाडा समजल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बहुतांश ठिकाणी काँग्रेसचा दबदबा राहिलेला आहे. परंतु यावेळेस भारतीय जनता पक्षाने प्रचंड जोर लावलेला आहे आणि हा जोर भारतीय जनता पक्ष कायम ठेवेल का हा येणारा काळच सांगणार आहे. परंतु ग्रामीण भागामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने आपली पाळेमुळे रोवलेली आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला यश मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अशा परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी होईल का हा प्रश्न येणारा काळच सांगणार आहे. परंतु ग्रामीण भागातले भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते जोमाने कार्य कामाला भिडलेले आहेत, प्रचंड मेहनत घेत आहेत आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा बिहारसारखी आणि महाराष्ट्रासारखी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आघाडी घेईल का हा येणारा काळच सांगणार आहे. परंतु ही लढत अत्यंत महत्वाची होणार आहे आणि निर्णायक होणार आहे. नमस्कार, मी दीपक इंगळे, आपण पाहतात रियल न्यूज नेटवर्क. स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद निवडणूक येत्या अवघ्या दोन महिन्यातच होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये जवळपास एकाच सर्कलमध्ये चाळीस ते बेचाळीस गावं येतात. एक मिनी मंत्रालय समजल्या या जाणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्ष आपले जोर मारत आहेत आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाने सुद्धा म्हणजे महायुतीने सुद्धा त्यामध्ये मग अजित पवार गट, शिंदे गट असे तीन पक्ष मिळून महायुती झालेली आहे. ते निश्चितच उमेदवार उभे करणार आहे आणि म्हणून या निवडणुकीत सगळ्या बाबींचा विचार करून भारतीय जनता पक्ष सुद्धा मागं राहिलेला नाही हे या निमित्तानं आपल्याला सांगावं वाटतं.